भंडारा जिल्हा पोलीस मुख्यालय येथील पोलीस बहुउद्देशीय सभागृह येथे दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान जातीय सलोखा समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, प्रभारी जिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी राजेंद्र जाधव, मयंक माधव, सहाय्यक पोलीस अधीक्षक तुमसर, करिश्मा संखे, उपविभागीय अधिकारी तुमसर, डी. के. सोयाम, जिल्हा आरोग्य अधिकारी मनोज सिडाम, उपविभागीय पोलीस अधिकारी पवनी तसेच इतर शासकीय विभागाचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात पुष्पगुच्छ देऊन स्वागत समारंभाने झाली. आगामी येणारे पोळा, गणेशोत्सव, ईद ए मिलादुन्नबी सण उत्सवाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा जातीय सलोखा आणि शांतता समितीची बैठक बहुउद्देशीय सभागृहात पार पडली. सदर सभेकरिता भंडारा जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता समितीचे सदस्य, गणेश मंडळाचे पदाधिकारी, पोलीस पाटील, यूथ फोरमचे सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व जनतेने सामाजिक एकोपा जपून सण उत्सव शांततेत पार पाडावे, सोशल मीडियावरील अफवांवर विश्वास ठेवू नये, पोलीस आणि इतर प्रशासकीय विभागांना सहकार्य करावे, कोणत्याही धर्माच्या धार्मिक भावना दुखावणार नाही अशा प्रकारचे वक्तव्य करू नये अथवा देखावे दाखवू नये. सर्व धर्मीयांनी एकत्र येऊन पोळा, गणेशोत्सव, ईद ए मिलादुन्नबी सण शांततेत पार पाडण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, जातीय सलोखा समिती सदस्य, दक्षता समिती सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक राऊत जी. व्ही. शाह, भंडारा आणि आभार प्रदर्शन प्रभारी पोलीस उपअधीक्षक गृह पोलीस निरीक्षक सुभाष बारसे यांनी केले.